दूध ठेवले. कशासाठी वराटी या? होय ग.
एवढ्या मटकीने का व्हायचं नाही जास्त.
नाही तर बघा मग तुमच्या कसं करायचं.
थोडं रक्त बी करायची.
बर.
अंगापुरता रसा. हं?
मी चालले धार काढा, तिला दूध वतलं या, पण तिला माझ्याच मागं हिंडायचं या. आणि मटकीची भाजी करायची, पण संध्याकाळच्याला होईन की पातळ करायची.
का करू सगळीच? सगळीच.
दोन्ही टाईम मोकळी भाजी म्हणल्या आपल्याला शिव्या देते घरची.
मग संध्याकाळी शेवगी शिंग करू की.
बघा.
हं?
चालतंय कसं तरी. कसं छान कोंब आलेलं मटकी मस्तपैकी गावरान अशी छान मस्त वास येतो त्याचा. आणि तुझा दूध प्याचा पळव कर. चहा झालाय, धार काढायला चालली, चूल पेटवायची आणि इकडं चाललंय हुलगं धुयचो.
फुलगं धुवून काढती बिजा.
गावरान हुलग, आणि त्याला पण आता कोंब आणाय ठेवणार आहे आम्ही.
कोंब आल्यावर चांगलं लागतात, लय भारी.
मोड आल्याला मस्त लागते, तर कसं मोड आल्याला कडधान्य पण खावावं.
मग काय, कारण की चांगलं असतं.
हां, चांगलं असतं. चला चाललंय ह्यांचं, चलूया. मी ते आता धार काढून गुरांना खाय टाकायचं, नाही तर गुरु वराटत्यानं म्हणत्यान हिचं लय बिल झालंय, आता वाढूळ झालं.
चाललंय आता आमचं.
कसलं झाडून काढायचंय तिकडे, सगळं फुलंच पडलेली. पोरं गेली शाळेत. लयच लिंबाचा मोहर पडतोय. काय झालंय, पावसात त्या दिवशी पडला होता पण अजून राहिलेला हे झाड. बोरीचं झाड तर सगळं जळून गेलं आणि आमच्या ह्यांना काय तोडून दे वाटाणा, काहीच नाही राहिलं. पण ती घरी नसताना तोडावंच लागणार नाही. वाळलेली झाडं दारात ठेवून नाही ते. इथलं एक पेरूचं झाड पण कमान जळून गेलंय. काय जण लय राडा झालाय, आता झाडून काढायचं हो का. काय झाले काय माहित, पाला सगळा जळलाय पण हे ओलंय आतनं, ओलंच आहे पण पाला का जळलाय माहित नाही. तो बिरूट लागलं त्याच्या शेजारचं हे रामफळाचं झाड एवढं मोठं झालंय पण त्याला काय रामफळ आहे ना. तर रामफळ आहे, सीताफळ आहे. जरचं पाणी वाया चाललं होतं. चला म्हणलं एक गोल फेरा मारत जावं. राहिले सगळं काम. लसूण पण ते काल तेवढा बांधलाय, अजून राहिलाय. आजच्या दिवस जाईन बांधायला. झाडं सगळे भिजून काढले, त्या अशी गर्द हिरवीगार मस्त झाले ती. 2 दिवस पाणी दिले. कापसाच्या झाडाला लय कापूस आलाय, काढायचा राहिलाय सगळा. आम्ही कापूस आम्हाला एकदा आला तोच कापूस वर्षभर जातो, एकदाच काढून ठेवायचा. गेल्या वेळेस काढून ठेवलेला अजूनपर्यंत गेला, आता तो पण काढून ठेवायचा. कापूस घरचाच असतो आम्ही नाही एखादा देवाला वात लावायसाठी. आता गाईची धार काढायची आणि खाया टाकायचं.
बापू कुठं गेले काय माहिती, दूध घालाय जायचं या.
हा.
पोरं शाळेत नाही तर दूध खराब होऊन जातंय पार.
हम्म.
बापू म्हणलं कुठं गायब झाल्या सकाळ सकाळ काय.
दाऱ्या.
कुठल्या आपल्याकडे नाही दारी आज.
हो, मला म्हणलं उशीर झाला, दाऱ्या जायचंय, उशीर झाला मरणाचा.
काय माहिती आपल्याकडे नव्हती आज दारी म्हणून म्हणलं.
म्हणलं मोकळीच केली.
मोकळीच केली ना, सगळी टाकली होय.
हा, मरू दे तर.
छान लय दिवस झालं पोरांना मोकळी मटक्या खायची होती, पण आम्ही भाजी
पोरांना खायचं. पातळ आता त्याची मग दोन कालवण होते पण
असू द्या आता, खाऊ द्या काय.
पोरांचा नाद या.
चपात्या मस्तपैकी आता चपात्या करायच्या. भाजी तर झाली, बेलनं धुवून देते. धुता धुता आली, म्हणलो काय चाललंय बाबा, दूध घालाय जायचं या.
चाललंय स्वयंपाक आता झालं, भाजी केली की नेरळ.
बेलन काल का कुठं कवा होतं इथं पडलेलं,
हा.
ते ठेवलं होतं की, पण असेल इथं कुठं गेलं असेल.
काय?
बेल ना ती बारकं काळ.
जाऊन दे, मरून दे, ती गावलंय ना. या गावलं आणि या गेलं.
मांजर कशी खेळते बघा आमच्या आरामशीर नुसतं.
हा, बोंबलून बोंबलून बसली तिथं. पिलाला हुडा.
दूध पिली नाही काय नाही. आता कुठने आणायचं पिलू? पिलू खाल्लं तिच्या दुसरा एक फिरिस्ता बोका येतोय मोठा, मोठाची मोठा आहे.
त्याच्या पार चिंध्या चिंध्या केल्या, दोन पाय एकीकडं तर मुंडकं एकी.
ती तिथं होतं ना, मग परवा दिवशी रात्री बघितलं इकडून पळत गेला. मैदाला मोठा आहे आपला हाय वा काय आपला होता, जवळ आलाच नाही.
आपलाच असून. होय.
बुवा लावलं पण त्यानेच केला असा कारभार. आणि ती आता 4-5 दिवस झाले रोज बोंबालती, आता काय करायचं?
नुसती बोंबलून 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 दमून गेली पार. वराटती वराटती मग बसती एका जागेवर.
आता काय करावं मी तरी बाबा, सारखी सकाळ धरणं धार काढाना म्हणून महाग हिंडायची, दूध ठेवलं तर प्यायना, असं झालंय तिचं काम.
लय बोंबालती.
चाललंय आता चपात्या लाटायच्यात मस्तपैकी मटकी छान. आता पोरं तवर येतात शाळेतनं.
त्या मसाला मसाला हिरव्या टाकायची.
शेंगदाणं ना. आमच्या आत्याचं आधीच गोळं करून ठेवायचं चाललंय. चपात्या करायच्यात पण आता उरकत नाही ते.
उरकत नाही.
होय,
ते आधीच
घरच्या गव्हाची कणिक कसली भारी झाली नसती कितीही केलं तरी. होय.
घरचं गहू ते घरचं गहू. किती बी मस्त चपात्या होत्यात नुसत्या लवलवी. पोरं तर कटाळा आणि चपात्या खायला.
घरचं असल्यावर काय अहो किती खान काही करा.
हा.
काल मस्त सारवून काढलंय चुलीला पोत्याला देऊन काल सारावलं ना, काल एकादस होती
चपात्या.
हं.
म्हणून कालच सारवून काढलं होतं मी हे घर. सारावल्या वाईट कसं दिसतंय लगेच आकार येतो, चकाचक असल्यागत वाटतं का नाही, फ्रेश वाईट वेगळंच वलाय पाट अश्विनी.
हम्म.
भारी वाटतं आपल्या आपल्या स्वतःलाच काम कराय.
हा.
हा आणि आता हो सगळं बाहेरचं झाडून काढलं तरी इथलं राहिलं एक ही, पण म्हणलं आता अजून धुणं धुवायचं,
स्वच्छता असली की.
केली मोकळी.
गुरं पान दाखवायची.
दे.
खाया टाकायचं.
मटकी चपाती.
मटकी म्हणजे मटकी भिजाय घातली की ज्ञानूचं बंदच नव्हतं.
मोकळी कर.
मम्मी मोकळी नाही तर नको मग मला मोकळी कर म्हणलं. आज एकदाच पावशेर भिजाय घातली, म्हणलं खाऊन दे आज काय त्यांना खायचंय ते मोकळीच खाऊन दे. हा आणि तवर हुलगं भिजाय घातलं, वाटाणा हुलगं मस्तपैकी मोड आणून ठेवलं, ठेवायचं आता. जाता जाता ते दह्यात वताय निघ ते साईन तेवढं वत आता मी तिकडं कवा येऊ, अजून लय काम राहिलंय.
काय दी उरक चहा पड्डीशी, मला बी लय काम आहे.
होय बाया,
काय करते?
सगळं बाकीचं आवरलं, आता स्वयंपाक करायचा.
संदीप गेला काय?
ती कधीच गेलं 7 वाजताच.
लय काम असतं बाया भाऊजींला, काय सांगायचंय, लय काम करतात त्या साड आत्या ठेवले.
काय करू, असतं काम बाया त्यांना.
नाही, लय पळतोय संध्या, संध्या लय पळतोय.
आणि एक बंगला बांधायचा आहे काय अश्विनी?
मग
होय ग.
बांधायचं की आता ते पुढचं आल्याला नको बांधायला.
हा
ते बंगला बांधायचा, अजून लय काय काय हाय बाया.
हो ना,
मग काय
आमचं व्हायचंय की चालू करायचंय रोज रोज नुसतं तीस तीस काय
बेल दे ग पडेल,
अडचणी एक बंद नाही तर.
तिथपर काय पोचा नाही. कच्चीची गाडी मागून कटाळा आला पण ती काय घरी पोचाना, काय करा तो किती तुझ्या मागे हो को की दी काय करावा मरू दे आता.
बेल न दे ग पडेल. कुठलं?
हो कसं असेल तसं काम तर चालू करावंच लागणार नाही. पण थोडं पाणी कमी आलं तर आता विहिरीला पाणी वाढायला लागलं, ते मध्ये आबाळ येत होतं त्याच्यामुळे लयच आटून गेलं सगळंच पार.
हम्म. कोरडी पडायला लागलेली विहीर पार.
सकाळी बी मी चालू केलं आणि तुझ्या टाकीत सोडलं, पण खिनभरच पडलं.
अर्धा तास.
नाही टाकी भरली की तुझी का नाही?
नाही भरलं, चालूच नाही केलं कालच्या धरणा. सकाळी केलं होतं पण पाणीच नाही आलं.
ते घाण पाणी झालंय, टाकी धुवून काढ चांगली मग बरं.
नाही
नाही आता ते स्टँड बनवल्यावर टाकी ती धुवून काढून वरच ठेवून द्यायची.
काय ठेवायची होय ग? काय करते भाजी? कडीपत्ता लावलाय
करायची गवारीची शेंग.
गौर शेंगल कशाला कडीपत्ता?
मग काय
चांगलं असतं आपलं, हाय गावरान म्हणल्यावर टाकायचा सगळ्या.
त्याला काय झालं?
हो आमच्यात हिरवागार मस्त कडीपत्ता आहे आणि चांगल्या पाण्यात लावलाय आम्ही, तसलं पण नाही आमचं एकदम स्वच्छ पाण्यात कडीपत्ता आहे गावरान मस्त.
हम्म. गावरान किती वास भारी येतोय.
तिथनं फिरकल्यावर मैंदाळाच वास येतो. चला असू द्या सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला
चला चला, चहा प्यायसाठी बसली म्हणजे चहा पण.
आ बाया उकळून दे की तुला दमच नाही. मी पण बसली अगं, मला पण मस्त काम आहे, पण आता चहा प्यायल्याशिवाय काय तेवढं काम सुचणार नाही.
लोणचं काय म्हणतंय मग गिराईक?
लय गिराईक आहे, काय विचारू नका.
लोणचं आता तुम्हाला मी दाखवीन लोणचं पण, आता आज जाईन थोडं तिचा शॉर्ट घेऊन येईन लोणच्याचा, ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायचं असेल घरगुती लोणचं आहे मस्तपैकी तुम्हाला दाखवते एकदा.
हम्म. हाय तो ऑर्डरी भरपूर आहेत ऑर्डरी, फक्त आपणच कमी पडाय नको. आहे का नाही?
नाही एकदा तुम्हाला दाखवते, ज्याला पटन त्यांनी घ्या, घरगुती लोणचं आहे मस्तपैकी.
ऑर्डरी आल्यावर दिया पण लोणचं पाहिजे. ऑर्डरी आलेल्या दिया बी लोणचं पाहिजे, आहे का नाही?
मग काय सांडास
आणि कवा द्यायची आता जायची आता
अजून करायच्यात पॅकिंग आता.
उद्या?
बॉक्स येतात आपलं, 1000 बॉक्स मागवल्यात, कंपनीत ऑर्डर दिली.
दर्ग पडेल ठेव. हे झाली का चालू?
थांबा ते इकडे थांबा थांबा.
बनवून देत नाहीत लवकर ती बारक्या बॉक्साची डाय.
कस काय मटकी बघा, एकच नंबर, नादच खोळा. माझे दे की ते ते सांड दे की आता.
सांडस इतकी एकदम भारी आहे ना, किती जडकडे उचला, काहीच प्रॉब्लेम होत नाही. लग्नातली सांडस आहे माझ्या, 16वा वरीस लागलंय हिला.
भया. 16 वर्षाची म्हणल्यावर टिकली.
सांडशीला पण 16वा वरीस लागलंय. संध्या बाय सगळ्या लहानला देते चाय एकदा, म्हणजे ह्या गबसत्या नाही तर उगं ह्या भरा भरा डोक्यावर माझ्या कालवा करत्या नुसत्या. बाय.